नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होणार आहे आणि गणपती बाप्पा म्हटले की गणपती बाप्पाला सर्वात पहिले आवडीचा पदार्थ म्हणजे तो म्हणजे उकडीचे मोदक. तर आज त्याच मोदकाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मोदक अति नरम सूत आणि वरती मस्त तुपाची धार, आहा क्या बात, खूप छान आणि टेस्ट सुद्धा खूप छान होते. तर चला तर जास्त वेळ न करता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एका कढईमध्ये दीड कप पाणी टाकून घेतलं. त्यानंतर दोन चम्मच तूप टाकून घेतलं. थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, जास्त मीठ टाकायचं नाही, अगदी थोडंसंच टाकायचं. त्यानंतर तांदूळाचं पीठ घेतलं मी, ते तांदूळाचं पीठ एक कप घेतलं, ते आपल्याला टाकून घ्यायचं. थोडंसं घट्ट झालं तर जास्त टाकायचं नाही, तरी मला थोडंसं छो एक दोन चम्मच एका कपामधलं उरलं होतं, तर इतपत आम्ही छान तांदळाचं पीठ टाकून घेतलं आणि असं छान पटकन फिरवून घ्यायचं. जास्त वेळ शिजवायची आवश्यकता नाही. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि सारण थोडं थंड करून घ्यायचं. सारण थोडं थंड थंड होते तोपर्यंत आपण मोदकाच्या आतून जे आपण सारण भरतो ते बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी कढईमध्ये दोन चम्मच तूप टाकून घेतलं. त्यानंतर काही ड्रायफ्रूट घेतले, म्हणजे काजू, बदाम आणि पिस्ता छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि एक मिनिटात तुपामध्ये परतून घ्यायचे. पावसाळ्यामध्ये ड्रायफ्रूट थोडे नरम पडतात, त्यामुळे तुपामध्ये परतले की अगदी छान खरपूस होतात. त्यानंतर ओलं खोबरं टाकायचं एक कप आणि त्यामध्ये अर्धा कप गूळ टाकायचा. गूळ टाकताना माझा व्हिडिओ सुरू करायचा विसरला होता, त्यामुळे गूळ टाकताना मी तुम्हाला दाखवू शकले नाही, पण अर्धा कप गूळ टाकायचा आणि दोन ते तीन मिनिटं सारण परत एकदा परतून घ्यायचं. तर दोन ते तीन मिनिटं छान सारण परतून घेतलं. त्यानंतर आपला मोदकाचं सारणसुद्धा थोडं थंड झालंय, ते थोडंसं आपल्याला तूप टाकायचं, एक एक दोन दोन चम्मच तूप टाकून घ्यायचं आणि सारण छान मळून घ्यायचं. जितकं छान तुम्ही सारण मळसाल तितकं छान मोदक तयार होते. त्यामुळे दोन ते तीन मिनिटं छान हाताने मळत राहायचं, जेणेकरून कणिक अगदी नरमसूत होते. तरी तुम्ही दोन ते तीन मिनिटं छान कणिक मळून घेतलं. त्यानंतर सारण बनवलेलं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. त्यानंतरच मोदकामध्ये आपल्याला भरायचं आहे. दोन ते तीन मिनिटं कंटिन्यू गॅसवर परतत राहिलं की अगदी पटकन हे सारणसुद्धा तयार होते. त्यानंतर आज मी तुम्हाला साच्यामध्ये मोदक बनवून दाखवत आहे. तर असा एक साचा घ्यायचा, तुमच्याकडे प्लास्टिकचा असेल तरी चालते, ज्यांना हाताचे जमत नाही त्यांनी असं साच्याने बनवले तरी चालते. तुम्हाला ओळखायला सुद्धा येणार नाही की हे आपण साच्याने बनवले की हाताने बनवले ते. तर तुम्हाला पुढे दाखवतेच आहे मी. त्यानंतर साच्याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा, तो साच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि बोटाने थोडासा छोटासा असा आपल्याला पोकळ एक होल पाडून घ्यायचा.
बोटाच्या साहाय्याने आपल्याला सर्व आतून साच्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून जे आपले पाकळ्या आहेत तर त्या अगदी छान पडतात. आणि एक्स्ट्राचं कणिक आपल्याला काढून घ्यायचं, ते त्यामध्ये दाबायचं नाही, नाहीतर कणकेची स वरची लेअर जास्त जाडी होते. तर अशा पद्धतीने छान आपल्याला आतून एक होल पडून करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण जे सारण थंड करून घेतलं त्याचा सुद्धा एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आणि तो यामध्ये टाकून घ्यायचा आपल्याला. मोदक अगदी फुटत नाही आणि जितकं आपल्याला बाहेरून सारण पाहिजे तितकंच लागते, जास्त जाडसुद्धा होत नाही. तर वरतून परत आपल्याला एकदा कणिक लावून घ्यायचं छोटासा गोळा करून, जेणेकरून मोदक पूर्ण पॅक होते आणि जे साईडने राहिले ते अलगद हाताने निघून येतात. इतका छान असा. आणि तुम्ही कळ्या बघू शकता किती सुंदर अशा पडलेल्या आहेत. तर ज्यांना हाताचा मोदक किंवा हाताने कळ्या पाडणं जमत नाही ते अशा प्रकारे तुम्ही मोदक बनवू शकता. आणि मोदकाचा साचा जरी म्हटलं तरी अगदी पन्नास पंचावन्नच येते, जास्त महाग सुद्धा नसते. तर अशा पद्धतीने मी एक मोदक बनवून घेतला आणि अशाच पद्धतीने परत एक तुम्हाला मोदक बनवून दाखवते. प्रत्येक वेळेस साच्याला तूप लावण्याची आवश्यकता नाही. एक वेळेस लावलं तर तीन चार मोदक आरामशीर होतात आणि त्याच्यानंतर तुम्ही परत तूप लावलं तरी चालते. तूप लावल्याच्याने मोदक अगदी अलगद निघून येतो आणि साच्याला चिपकत नाही. तर अंगुठ्याच्या शेजारच्या बोटाने छान आतून असा पोकळ एक होल पडून घ्यायचा आणि त्यानंतर सारणचा सुद्धा छोटासा गोळा बनवायचा, त्यामध्ये भरायचा आणि वरतून परत कणकेची एक छोटीशी लेअर लावून घ्यायची, जेणेकरून मोदक फुटत नाही आणि छान असा तयार होते. तर तशाच पद्धतीने मी परत एकदा करून घेतला. असे मोदक करताना हाताला थोडंसं तूप तेल ठेवायचं, जेणेकरून हाताला सुद्धा कणिक चिपकत नाही. तर बघू शकता हा सुद्धा किती सुरेख असा मोदक झालेला आहे. ज्यांना हाताने पाकळ्या पाडून असा मोदक येत नाही ते बरेच जण तर मोदक करणं टाळतात, तर आता टाळण्याची आवश्यकता नाही. असं सुंदर असा तुम्ही मोदक बनवू शकता. त्यानंतर स्टीम पात्र ठेवलं मी, त्यामध्ये दोन ग्लास पाणी ठेवलं उकळण्यासाठी. छान पाणी उकळले आहे. एका ताटामध्ये पान ठेवायचं किंवा नाही तुमच्याकडे पान तर नाही ठेवलं तरी चालते, डायरेक्ट प्लेटमध्ये ठेवायचे. आणि वरतून मी थोडेसे केसरचे धागे लावते, जर असले तर लावा, नाही लावले तरी चालतात. त्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे मोदक असेच वाफवून घ्यायचे. इथं पाच ते सहा मिनिटं झाले, बघू शकता किती सुंदर असे मोदक तयार झाले. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
आणि त्याच्यावर छान अशी गरम गरम मोदकावर तुपाची धार सोडायची. खूप चविष्ट आणि खूप छान होतात हे मोदक. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि गणपती बाप्पाच्या आवडीचे परत लाडू सुद्धा असतात, त्याची सुद्धा मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, ती सुद्धा आतापर्यंत बघितली नसेल तर नक्कीच जाऊन बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि लवकरच गणपती बाप्पाच्या दुसऱ्या मोदकची रेसिपी सुद्धा.